Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या फराळाचा अतिशय अविभाज्य असा घटक म्हणजे शंकरपाळी. अतिशय कमी तेलकट अशी शंकरपाळी कशी बनवायची आणि तीही खुसखुशीत कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. लगेचच व्हिडिओला स्टार्ट करूयात. या ठिकाणी मी एक वाटी तूप घेतलं आहे. हे छान असं गावरान तूप आहे. गावरान तुपामध्ये बनवलेल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या खरंच खूप भारी आणि खूप खमंग अशा लागतात. एक वाटी हे जे तूप आहे ते आता एका भांड्यामध्ये मी ओतून घेतलं आहे. ही वाटी म्हणजे आपल्यासाठी एक प्रमाण आहे. तर या ठिकाणी मी बरोबर एक वाटी एवढं तूप ओतून घेतलं आहे. तर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी भरून पाणी ओतून घ्यायचं आहे. एक वाटी तूप आणि एक वाटी पाणी असं आपण मिश्रण आत्तापर्यंत तरी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर ॲड करायची आहे. एक वाटी पाणी, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर असे हे प्रमाण ठेवायचे आहे. आता पातेलं गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि मस्त असं साखर विरघळेपर्यंत या मिश्रणाला गरम करून घ्यायचं आहे. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आहे. आता या ठिकाणी मैदा प्रमाणात लागत नाही किंवा त्याचे प्रमाण काय आहे हे आपल्याला नक्की असे सांगता येत नाही, म्हणून मी या ठिकाणी साधारणपणे अर्धा किलो एवढा जो मैदा आहे तो छान असा चाळून घेतला आहे. या मिश्रणामध्ये जेवढा मैदा मावेल तेवढा मैदा आपल्याला छानपैकी यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि हलकंसं थोडं थोडं हाताने हलवायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला हे जे पीठ किंवा हे जे पाणी आहे ते थोडंसं गरम असतानाच करायचे आहे आणि छान असा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साधारणपणे 400 ग्रॅम एवढं मला मैद्याचं पीठ लागलेलं आहे. एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि एक वाटी पाणी यासाठी मला 400 ग्रॅम एवढं मैद्याचं पीठ लागलं आहे. याला रेस्टची वगैरे काही गरज नसते. पीठ मळून झालं की लगेचच आपल्याला एक मोठा उंडा घ्यायचा आहे. एक मोठी पोळी तयार होईल एवढा आणि लगेच तो छान मस्त असा लाटून घ्यायचा आहे. हे पीठ खूप मऊसूत आणि खूप छान असं होतं. लाटताना हा जो उंडा आहे तो थोडासा किंवा हे जे पिठाचा गोळा आहे तो थोडासा जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. हलकंसं थोडंसं लाटून झालं की आपण चपातीला ज्याप्रमाणे दुमडून घेतो त्याप्रमाणे याला एकदा दुमडून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही 2 ते 3 वेळा करू शकता, पण या ठिकाणी मी एकदाच केलेली आहे. जेवढी ही प्रोसेस आपण 2 ते 3 वेळा करू तेवढ्या शंकरपाळ्यांना छान अशा लेयर पडल्या जातात, पण या ठिकाणी मी ही प्रोसेस एकदाच केलेली आहे. कारण असे होते की अचानकच मी शंकरपाळी करायला घेतले आणि गॅस संपला. रविवार होता त्यामुळे मला गॅस मिळणार नव्हता, म्हणून मी या ठिकाणी एकदा एकदा त्याला फोल्ड केलं आहे. खूप वेळा मी याला फोल्ड केलं नाही. तर मोठी अशी आपल्याला एक पोळी छान लाटून घ्यायची आहे आणि नंतर कटरच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने किंवा चाकूने आपल्याला छान अशा शंकरपाळ्यांना व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता. त्रिकोणी म्हणाल तर त्रिकोणी कट करू शकता, चौकोनी कट करू शकता किंवा कापण्याच्या आकाराचेही तुम्ही कट करू शकता. जसं तुम्हाला हवं आहे तसं त्याला कट करा. पीठ खूप छान मस्त असं मऊसूद झालेलं असतं, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही किंवा खूप जास्त शंकरपाळ्या ज्या आहेत ते चिकटत नाहीत, अगदी मोकळ्या सुटसुटीत अशा होतात. लगेचच गॅसवरती छानपैकी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये आपण पहिला जो घाणा आहे किंवा पहिली जी बॅच आहे ते टाकत आहोत. जसं आपण याला कापून घेतलं होतं त्याच प्रकारे आपण याला थोडंसं चाळणीमध्ये किंवा झाऱ्यामध्ये घेऊनही अशाच सोडू शकतो. म्हणजे काय होतं की आपल्या हातावरती जे तेल आहे ते हातावरती तेल उडत नाही. जेवढ्या शंकरपाळ्या ह्या झाऱ्यामध्ये बसतील तेवढ्या शंकरपाळ्या घ्यायच्या आणि अलगद तेलामध्ये सोडून द्यायच्या, त्या आपोआप वेगवेगळ्या होऊन जातात. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. मी या ठिकाणी जेव्हा एक बॅच तळली आणि दुसरी बॅच टाकायला घेतली तेव्हा माझा गॅस संपला. पहिल्या बॅचपर्यंत गॅस होता, अगोदर थोडासा अंदाज आला होता, पण चूल वगैरे पेटेपर्यंत नंतर काही कराव्या लागल्या आणि अशा काही कराव्या लागल्या. तर एक बॅच माझी पूर्ण झाली होती, दुसऱ्या बॅचच्या वेळेला हा प्रॉब्लेम आला होता. पण एनिवे तरीही माझ्या शंकरपाळ्या खूप छान आणि मस्त अशा झाल्या होत्या. तर साधारणपणे एक बॅच आपल्याला कंप्लीट करण्यासाठी किंवा एक बॅच छान मंद आचेवरती तळून घेण्यासाठी 5 ते 7 मिनिटाचा वेळ लागतो. जेवढे आपण ही बॅच मंद आचेवरती व्यवस्थित खमंग अशी तळून घेऊ तेवढा वासही छान येतो आणि शंकरपाळी जी आहे ती आतून सुद्धा छान अशी भाजली जाते आणि थोडीशी खुसखुशीत पण होते. जर आपण या शंकरपाळीला खूप हाय फ्लेमवरती हे केलं तर आतमध्ये शंकरपाळी कच्ची राहते आणि वरून शंकरपाळी जी आहे ती लाल होते. म्हणून अतिशय कमी गॅसवरती किंवा लो टू मिडियम गॅसवरती 5 ते 7 मिनिटीला छानपैकी मस्त फ्राय करून घ्यायचे. जेवढा आपण याला मंद आचेवरती करून घेऊ तेवढी शंकरपाळी छान खमंग आणि खुसखुशीत होते. तर या ठिकाणी असं करून करून मी एक बॅच माझी तळून घेतली आणि आता अंदाज आला होता की आता गॅस संपणारच आहे आणि गॅस संपलाही. राहिलेल्या शंकरपाळ्या मी चुलीवरती तयार करून घेतल्या. तर अतिशय सोप्या पद्धतीने होणाऱ्या शंकरपाळ्या नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.